लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त ठाणे पोलीस आयुक्तालयातर्फे रन फॉर युनिटी या राष्ट्रीय एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. या दौडीला ठाणेकर नागरिक, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या दौडची सुरुवात शिवसमर्थ विद्यालय गडकरी रंगायतन परिसरातून झाली. तलावपाली शिवाजी स्मारक, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक मार्गे पुन्हा शिवसमर्थ विद्यालय येथे सांगता झाली. यावेळी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, अँटी करप्शनचे ACP Shivraj Patil, ACP Shekhar Bagade यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक यामध्ये सहभागी झाले होते. या कार्यक्रमानंतर नागरिकांसाठी शस्त्र प्रदर्शन ठेवण्यात आलं होतं, ज्यामध्ये पुरातन काळातील आधुनिक पिस्तूल, 5.56 mm rifle, AK-47 rifle इत्यादी शस्त्रांचा प्रदर्शनामध्ये समावेश होता. या शस्त्र प्रदर्शनाला नागरिकांनी खूप असा चांगला प्रतिसाद दिला असून शस्त्रांची माहिती देखील यावेळी त्यांना देण्यात आली. यावेळी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे म्हणाले की, सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारताचे एकत्रीकरण घडवून देशाला स्थैर्य दिले. प्रगतीसाठी कायदा, सुव्यवस्था आणि शांतता आवश्यक असते आणि पटेल यांच्या विचारातून आपल्याला त्याची दिशा मिळते. या कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रीय एकात्मतेची शपथ घेण्यात आली. ठाणे पोलीस आयुक्तालयाने आयोजित या एकता दौडीद्वारे देशातील ऐक्य, शांतता आणि प्रगतीचा संदेश प्रभावीपणे देण्यात आला.
पेक्षा जास्त प्रत्येक देशभरामध्ये आज सकाळी 7 वाजता प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि प्रत्येक पोलिसांच्या कार्यालयाच्या अंतर्गत हा रन फॉर नॅशनल युनिटी, राष्ट्रीय एकता दौड ही आयोजित करण्यात आलेली आहे. ठाणे आयुक्तालयामध्ये देखील प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि हा मुख्यालयाच्या वतीने इथं हा कार्यक्रम तलावपाळीला आज आपण घेतला होता. मोठ्या संख्येने नागरिक आणि पोलीस अधिकारी आणि कर्मचारी देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. राष्ट्रीय एकात्मतेचा जो संदेश म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांचं आयुष्य हेच राष्ट्रीय एकात्मतेचा एक मोठा संदेश आहे. त्याची आठवण करणं आणि आपला देश एकत्र आणि अबाधित राहून त्यानंतर देशाची प्रगती करणं, त्यासाठी शांतता आणि सुव्यवस्था राखणं आजच्या कार्यक्रमाचा महत्त्वाचा उद्देश होता आणि त्या दृष्टीने लोकांमध्ये जनजागृती करणं हा उद्देश होता. सरदार वल्लभभाई पटेलांचं जीवन हा आपला आदर्श असायला हवा. आपला देश एकत्र राहण्यामध्ये आणि देशाच्या प्रगतीमध्ये त्यांचा वाटा फार मोठा आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनापासून आपण प्रेरणा सर्वांनी घ्यावी आणि देशाला लवकरच अधिक अधिक मजबूत आर्थिक महासत्ता बनवण्याच्या दिशेने आपण प्रयत्न करावा, अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
Thank you, thank you.